Ahilyanagar जिल्ह्यातील भंडारदरा धरण परिसर यावर्षी मात्र ऐन उन्हाळ्यातही पर्यटकांच्या गर्दीनं फुलून गेलाय. भंडारदरा धरणातून शेती आणि पिण्यासाठी आवर्तन सोडण्यात आल्यानं अम्ब्रेला फॉल प्रवाहित झालाय. धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांची पावलं भर उन्हाळ्यातही भंडारदरा परिसराकडे वळताना दिसून येत आहेत. तर आपण ही आल्हाददायक दृश्य सध्या बघतोय. अम्ब्रेला फॉल हा प्रवाहित झालेला आहे आणि या धबधब्यामुळे या भागातील शेतीला देखील मोठा फायदा होणार आहे. तर भंडारदरा धरण परिसरातील अम्ब्रेला फॉलहून आढावा घेऊन पर्यटकांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांनी.
हा भंडारदरा परिसरातला हा अम्ब्रेला फॉल आहे आणि या ठिकाणी आपण विहंगमय दृश्य बघू शकतो. या ठिकाणी देखील जे पर्यटक आहेत ते या ठिकाणी या अम्ब्रेला फॉलच्या ठिकाणी आलेले आहेत. आपल्यासोबत काही पर्यटक आहे या ठिकाणी ते आनंद घेत आहे, सहपरिवार आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत देखील करू. तुम्ही सहपरिवार अम्ब्रेला फॉलच्या ठिकाणी आनंद घेण्यासाठी आलेला आहे. भर उन्हाळा आहे, मात्र या पाण्याच्या ठिकाणी आपण आनंद घेत आहे सहपरिवारात, काय वाटतंय?
खूप छान वाटतंय, कारण हा अम्ब्रेला फॉल चार वर्षानंतर प्रवाहित झालेला आहे. हा बंद होता, स्थानिकांनी मागणी केल्यामुळं पाणी मुबलक उपलब्ध असल्यामुळं उन्हाळ्यामध्ये हा सोडलेला आहे. त्याच्यामुळं फार आल्हाददायी आणि गारवा पसरलेला आहे.
काय सांगाल ताई, तुम्ही सुट्ट्या लागल्या उन्हाळ्याच्या, तुम्ही इथं पाण्याचा आनंद घ्यायला आलेत, कसं वाटतंय?
खूप छान वाटतं इथं आल्यावर.
नेमकं काय सांगशील?
मला पण खूप छान वाटतं इथं आल्यावर. खूप थंडगार वाटतं इथे.
सुट्ट्या आहे आता, किती दिवस इथे असणार आहे?
दोन महिने सुट्ट्या आहेत.
काय सांगशील ताई, तुम्ही उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या त्या ठिकाणी परिवारासोबत तुम्ही या पाण्याच्या ठिकाणी आनंद घेतात.
आम्हाला खूप छान वाटतं. आम्ही खूप दिवसानंतर इथं आलो व त्यामुळे खूप इथलं वातावरण पण खूप छान आहे वाटतंय.
जवळपास चार वर्षानंतर हा अम्ब्रेला फॉल सुरू झाला आहे. या ठिकाणी पर्यटक जे आहेत ते पाण्याच्या ठिकाणी आनंद घेण्यासाठी गर्दी करत आहे आणि या ठिकाणी विहंगमय दृश्य आहे अम्ब्रेला फॉलचं बघायला मिळत आहे. याने उन्हाची जे एकीकडे लाई लाई होताना दिसते, मात्र पर्यटक या ठिकाणी पाण्यातून आनंद घेण्यासाठी गर्दी करतानाचं चित्र बघायला मिळत आहे. कुणाल जमदाडे, zee चोवीस तास, अकोले, भंडारदरा, Ahilyanagar.